नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर वरतून मस्त असा रिमझिम पाऊस चालू आहे आणि आज मी बनवणार आहे चिली पनीर. कारण की मंडळी बनवायला खूपच सोपं आणि मसाले खूपच कमी वापरलेले आहे आणि सोबत तेलाचा वापरसुद्धा खूप कमी केलेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांसाठी तुम्ही ट्राय करणार ही रेसिपी तर नक्की 100% माझी गॅरंटी आहे की सगळे या रेसिपीवर तुटून पडणार. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर बघा मंडळी, मी ते पॅकेटचं पनीर वापरत आहे. तुम्ही ट्राय करा की घरी बनवत असाल तर घरचं पनीर वापरा आणि जर विकतचं खुल्लं पनीर आणत असाल तर खुल्लंसुद्धा चालेल. पण शक्यतो आपल्याला ट्राय करायचं आहे की याची पॅकिंग 1 ते 2 दिवसाचीच असली पाहिजे आधीची. जर तुम्ही 15 दिवस किंवा 20 दिवसाच्या आधीचं पनीर वापरत असाल तर ते चिली पनीरसाठी बिलकुलही वापरू नका. कारण की मंडळी, तुम्ही जेव्हा चिली पनीर बनवता त्यावेळेस पूर्ण हे पनीर ड्राय होते. त्यामुळे मी इथे पॅकेटचं पनीर वापरत आहे. तर हे पनीर एक दिवस आधीचंच आहे, म्हणजे एक दिवस आधीच याची पॅकिंग झालेली आहे. आणि हो मंडळी, तुम्ही जर चुटकीच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सबस्क्राईब करून चॅनलला लाईक करून नक्की चुटकीला सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. कारण की मला खूप इंटरेस्ट आहे व्हिडिओ बनवण्यात आणि तुमच्यासोबत शेअर करण्यात. तर बघा मंडळी, आपल्याला या पनीरला मस्त असं क्यूबमध्ये कापून घ्यायचं आहे. क्यूबमध्ये कापल्यानंतर मी ते पॅकेटचं पनीर वापरत आहे म्हणून त्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकून मी याला धुवून घेणार आहे. धुवून म्हणजे हलक्या हाताने थोडंसं आपल्याला असं याला धुवून घ्यायचं आहे. आणि धुतल्यानंतर मी यामध्ये काय काय मसाले ॲड करते ते सुद्धा या व्हिडिओमध्ये समोर सांगितलेलं आहे, तर नक्की शेवटपर्यंत पहा व्हिडिओ. तर बघा मंडळी, मी पनीरला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मी ते अर्धा चम्मच मीठ घेतलेला आहे, कारण की चवीनुसार आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे, जास्त बिलकुलही टाकू नका. त्यानंतर 1 चम्मच मी इथे ब्लॅक पेपर घेतलेला आहे, म्हणजेच की मिरे जे राहते काळे मिरे त्याचा पावडर घेतलेला आहे 1 चम्मच. हे बिलकुल स्किप करू नका मंडळी, कारण की खूप इम्पॉर्टंट आहे यामध्ये. तर त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गार्लिक जिंजरचं पेस्ट. तर मी इथे विकतचं पेस्ट वापरलेलं आहे, तुम्हीसुद्धा घरचंसुद्धा बनवू शकता, म्हणजेच की अद्रक आणि लसणाचं पेस्ट. सोबतच मी इथे वापरलेला आहे रेड चिली सॉस आणि सोबतच मी 1 चम्मच वापरलेला आहे सोया सॉस. तर रेड चिली सॉस आणि सोया सॉस सगळे ही मापं मी एका चम्मचनी घेत आहे. सोबतच आपल्याला 3 चम्मच यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. तर कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, माझ्याकडे तर प्लॅस्टिकचा चम्मच नव्हता, त्यामुळे मी ट्राय करत होती की हातानेच याला मिक्स करायचं, पण काय झालं ना मंडळी, जे हे कॉर्नफ्लॉवर आहे हे पूर्ण माझ्या हाताला चिपकत होतं.
आणि त्यामुळे मी काय केलं मग स्टीलचा एक स्पॅच्युला घेतला आणि त्याने मिक्स केलं. पण तुमच्याकडे जर प्लॅस्टिकचा चम्मच असेल तर त्याने तुम्ही म्हणजे मिक्स करा. स्टीलचा चम्मच वापरत असाल तर काय होतं ना, हे पनीर थोडंसं तुटतं, म्हणजे तुटते म्हणजे थोडंसं लागतं या पनीरला. त्यामुळे आपल्याला ट्राय करायचं आहे की एकदम हलक्या हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमचं या ठिकाणी थोडंसं पतलं होत असेल तर अजून थोडासा कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. तर बघा 5 मिनिटानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पूर्ण मसाला हा पनीरला लागलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पटकन गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये फक्त एक माप आपल्याला तेल टाकायचं आहे. एक माप म्हणजेच की आपले जे पोहे खायचं चम्मच आहे त्या चम्मचनी अडीच चम्मच तेल टाकायचं आहे. तर बघू शकता मंडळी आपल्याला काय करायचं आहे, आता पटापट आपलं जे पनीर आहे ते पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हो मंडळी, मी या पॅनमध्ये स्टीलचा चम्मच वापरते कारण की मला प्लॅस्टिकचा इतका आवडत नाही आणि माझ्याकडे नाहीसुद्धा. त्यामुळे मंडळी माझा जो हा पॅन आहे तो खराब झालेला आहे. तुम्ही शक्यतो ट्राय करा स्टीलचा पॅन वापरा किंवा नॉनस्टिकचा वापरत असाल तर तो त्याचं नॉनस्टिक निघाला नसेल असा पॅन वापरा. तर बघा मंडळी, मी या ठिकाणी पूर्ण जे आपले पनीरचे क्यूब आहे ते यामध्ये टाकून घेतलेले होते आणि आता आपल्याला पटापट याला मस्त असं पलटी करायचं आहे. पलटी करायच्या वेळेस थोडंसं तुटत होतं, पण तुम्ही प्लॅस्टिकचा चम्मच वापरणार तर बिलकुलही तुटणार नाही. तुटणं म्हणजे पूर्णपणे तुटत नाही मंडळी, हलकेसे असे याचे कण बाहेर येतात. तर बघू शकता मी याला छान हलक्या हाताने पलटी करून घेत आहे, कारण की दोन्ही साईडनी आपल्याला पनीरला मस्त असं क्रिस्पी करायचं आहे, दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचं आहे. तर भाजल्यानंतर या तेलामध्ये आपल्याला भाजल्यानंतर आपल्याला याला मस्त क्रिस्पी होईपर्यंत तसंच गॅसवर ठेवायचं आहे. तर बघा इथे संपूर्ण मी पलटी करून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता पनीरचा कलर किती मस्त झालेला आहे. आणि 5 मिनिटानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आपलं जे पनीर आहे ते मस्त असं मोकळं झालेलं आहे आणि बिलकुलही चम्मचला किंवा पॅनला चिपकत नाही आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा मंडळी, कारण की मी 100% गॅरंटी देते खूप छान बनते. तर बघा मंडळी, सोबतच मी आता काय करणार आहे, बाकीचं साहित्य आपण तयार करून घेऊया. तर मी इथे एक कांदा घेतलेला आहे, जास्त वेळ जाऊ नये म्हणून मी पटकन तुम्हाला कापून दाखवते. तर बघा आपल्याला याचे 4 भाग करून घ्यायचे आहे कांद्याचे आणि जे वरचं जे राहते ते आपल्याला चाकूनी काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे कांद्याचे 4 भाग केल्यानंतर जो वरचा पार्ट असतो कांद्याचा तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की आपण फक्त जो खालचा पार्ट आहे तोच वापरणार आहे. कारण की मंडळी यामध्ये काय होतं ना की आपण म्हणजे पूर्ण असे लहान लहान टाकले तर ते व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे आपल्याला मस्त असं एक एक जो कांदा आहे तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मस्त याचं चिली पनीर बनवायचं आहे. तर बघा, मी इथे कांद्याचे काप असे काढून घेतलेले आहे. चारही याचा आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचा आहे. जो हा मधातला भाग आहे हा बिलकुल आपल्याला यामध्ये टाकायचा नाही आहे. तर बघा मंडळी, अशाच प्रकारे आपण शिमला मिरचीसुद्धा कापून घेऊया. या ठिकाणी मी 2 कांदे वापरलेले आहे मंडळी. एक कांदा घेतलेला होता पण थोडा कमी वाटला, त्यामुळे मी 2 कांदे मस्त इथे कापून घेतलेले आहे. सोबतच आपण मस्त हिरवीकच अशी मस्त शिमला मिरची वापरत आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा की शिमला मिरची घ्यायच्या वेळेस मस्त ताजी असली पाहिजे. आणि हो मंडळी, अजून रेड कलरची शिमला मिरची मिळते, येलो कलरची मिळते, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर बघू शकता मंडळी, हे जे ज्या शिमला मिरचीमध्ये बिया राहतात तो पार्ट आपल्याला पूर्णपणे इथे काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता शिमला मिरचीसुद्धा आपण कापून घेतलेली आहे. तर चला तर नेक्स्ट प्रोसेस बनवूया. आता आपल्याला काय करायचं आहे, तर बघा मंडळी, गॅसवर मस्त कढई ठेवली आणि अर्धाच माप आपण इथे तेल टाकलेलं आहे. पूर्ण माप आपल्याला तेल टाकायचं नाही आहे, अर्ध माप तेल टाकायचं आणि 7 ते 8 लसणाच्या बारीक बारीक केलेल्या पाकळ्या मस्त यामध्ये टाकायच्या आहे. सोबतच 2 मिरच्या टाकायच्या आहे मंडळी, मधातून मस्त कापून घ्या आणि त्यानंतर टाका. आणि सोबतच 1 चम्मच मी इथे जिरं टाकलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर जिरं पावडर टाकलं ते सुद्धा ठीक राहणार. तर बघा मंडळी, माझ्याकडे तर कोणताही पॅन वगैरे नाही, त्यामुळे मी भाजी बनवण्याच्या कढईतच बनवत आहे. सोबतच आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आता मी थोडंसं ब्लॅक पेपर पावडर टाकलेला आहे अजून मंडळी. आणि त्यानंतर आता मी टाकणार आहे मस्त रेड चिली सॉस, कारण की रेड चिली सॉस जे आहे ते खूप छान अशी टेस्ट देते मंडळी. आणि टोमॅटो सॉस 1 चम्मच रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस. तर बघा त्यानंतर मी इथे व्हिनेगरसुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी टाकणार आहे यामध्ये शिमला मिरची आणि कांदा, दोन्ही साहित्य आपण यामध्ये संपूर्ण असं टाकून घेणार आहोत. तर बघू शकता मंडळी, आपण हे टाकल्यानंतर अजून आपल्याला यात सॉसेस थोडेसे ॲड करायचे आहे. बिलकुलही कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ट्राय करणार तर खूप छान असं चिली पनीर बनून तयार होणार. तर बघा मंडळी, असं आपल्याला थोडंसं होऊ द्यायचं आहे. तर आता मी टाकत आहे इथे सोया सॉस. तर बघू शकता 2 चम्मच इथे सोया सॉस टाकलेला आहे मंडळी आणि 2 चम्मच मी इथे आता रेड चिली सॉससुद्धा टाकत आहे. आधीसुद्धा 1 चम्मच टाकलेलं होतं, पण आतासुद्धा वरतून आपल्याला टाकायचं आहे. आणि 1 चम्मच मी इथे टाकत आहे आता आपलं टोमॅटो केचप, कारण की मंडळी टोमॅटो केचप जे राहते ना ते खूप छान लागते आणि टोमॅटो केचप तुम्ही बिलकुलही टाकायला विसरू नका. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे. हे कॉर्नफ्लॉवर फक्त मी अर्धा चम्मच घेतलेला आहे, अर्धा चम्मचसुद्धा कमी, आणि यामध्ये मी पाणी टाकलं आणि छान याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला आता असं पांढरं वाटत असेल, पण 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं जे कॉर्नफ्लॉवर आहे ते मस्त असं शिजलेलं आहे आणि शिजून तयार झालेलं आहे. तर बघू शकता आपण पनीरसुद्धा टाकून घेतलेलं आहे.
तर पनीर मंडळी तुम्ही या ठिकाणी टाका आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्या. तर तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते किती छान मस्त अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. खूप भारी लागते मंडळी, नक्की ट्राय करा आणि चवीनुसार सगळे साहित्य टाका, खूप छान लागणार, बिलकुलही म्हणजे असं खराब लागणार नाही. तर बघा मस्त याला असं जे आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, मक्याच्या कणसाचं पीठ टाकलेलं आहे, ते सुद्धा मंडळी इथे मस्त या पनीरला मिक्स झालं आणि शिमला मिरची मस्त दिसत आहे आणि कांदासुद्धा छान दिसत आहे. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे आपलं चिली पनीर कसं बनलेलं आहे. खूप भन्नाट आणि खूप छान, बिलकुलही जास्त मसाले वापरलेले नाही आहे. सॉसेस तर आपल्याला लागणारच आहे कमी जास्त, पण मसाला यामध्ये कोणताही वापरलेला नाही आहे. तर बघा मंडळी या ठिकाणी आपलं पनीर बनून तयार झालेलं आहे. खूप छान टेस्ट येते आणि खूपच भारी लागते. तुम्ही जर मार्केटमध्ये जाल तर 100 ते 150 रुपयाला तुम्हाला चिली पनीर मिळतं, ते पण सिटीमध्ये. जर तुम्ही गावाकडे खाणार तर 70 ते 80 रुपयाला मिळून जाणार. तर सोबतच मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि खूप मस्त दिसत आहे. नक्की ट्राय करा. माझ्याकडून तर वेटच होत नाही आहे इतक्या वेळ थांबण्याचा, कारण की माझं तर म्हणजे <laughs> आताच असं वाटत आहे खाऊन घ्या, पण रेसिपी शूट करताना आधी रेसिपी शूट करावं लागते, त्यानंतरच खावं लागते. तर बघा मंडळी आपलं जे चिली पनीर आहे ते पूर्णपणे बनून तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि चला तर मंडळी भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी. माझ्या रेसिपी नक्की बनवून ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला एक छोटीशी कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मंडळी.